नमस्कार, रामकृष्ण हरी. कशा आहात तुम्ही सगळे? तर आपण आज आलोय कुठे बरं? ओळखा ओळखा ओळखा. हा रस्ता आहे स्पेनच्या टेनेरिफमधला. हे बघा, असे ही सगळी दुकानं आहेत आतमध्ये. हे आहे वाईन शॉप, हे आहेत गल्ल्या छोट्या मोठ्या, साफ आहेत, क्लीन आहेत, चकाचक आहेत. आणि ही सरळ पुढे जाते. इकडे वाहनं वगैरे आतमध्ये नाहीत, हे फक्त माणसांना चालण्यासाठी ठेवल्यात. आणि इकडे आल्यानंतर मला ॲक्च्युली भूक लागलेली आणि भूक लागल्यानंतर मी मॅकडॉनल्ड्समध्ये गेलो, पण तिकडे व्हेजचा कुठलाच ऑप्शन नव्हता. व्हेजचा कुठलाच ऑप्शन नसल्यामुळे मग आता माझ्याकडे काय इलाज नव्हता. म्हटलं यायचं कुठे, खायचं काय, काय खाऊ शकतो, शाकाहारी माणसाला काय ऑप्शन आहे का नाही स्पेनमध्ये? तर मग ह्या छोट्याशा स्नूपी स्नूपीमध्ये गेलो तर त्यांनी मला एक व्हेज बर्गर बनवून दिला. आणि आता व्हेज बर्गरने पेटपूजा झाल्यानंतर <clears throat> आता परत एकदा वॉकी वॉकी करायला निघणार आहे. इकडून सरळ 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 दुकानं बघत, थोडीशी शॉपिंग करत, शॉपिंग करून आपल्याला पुढे जायचं आहे. ओके, तर कसा वाटला हा पे स्पेनचा छोटासा रस्ता आणि ही गल्ली? आणि इकडून आपण गेल्यानंतर आपण सरळ जाऊ शकतो मेन रस्त्याला. मेन रस्त्यावरनं गार्डन्स वगैरे आहेत तिकडे. गार्डनचा व्ह्यू तुम्हाला परत दाखवेल मी. आणि आता सध्या आपण इकडेच थांबूया. ही होती छोटीशी धावती भेट स्पेनमधल्या टेनेरिफमधली. धन्यवाद. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, thank you.